हिथंच झालती की कमळाबाईची सभा झालती का नाही? ती विरोधात आपल्यातले 40 लोक सुरत मार्गे गुवाहाटीला पालती पडली, ज्याच्यामुळं हे असंवैधानिक सरकार अस्तित्वात आलं, ज्याच्यामुळं एक फुल दोन हाफ. ती विरोधात बांधवानो, एक फुल लक्षात आलं का? हा, आणि दोन हाफ, एक गुलाबी आळी आणि दुसरं आय, भाषण करायची गरजच नाही. ती विरोधात ह्या मतदारसंघातले कैलास पाटील सोडले तर 5 आमदार विरोधात. सत्तेची ताकद त्यांच्याकडं, पैशाची ताकद त्यांच्याकडं. इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा सामान्य जनतेसाठी जे 5 वर्ष आम्ही त्या ठिकाणी खर्ची घातले बांधवानो.
खा कुणाचंही मटण, दाबा मशालीचं बटन.
तुमच्याशी गद्दारी करतायत. आज आपण स्वाभिमानाने आपला महाराष्ट्र उभा करायला निघालेलो आहोत आणि त्याला तुम्ही अपशकुन करता आहात. अरे कुठे फेडाले पाप? आज इथे माझ्या माता भगिनी आलेले आहेत, अनेक शेतकरी दादा आलेले आहेत, प्रश्न तसेच आहेत. जर तुम्ही गद्दारी केली आणि दुर्दैवाने येणार नाही, स्थायी प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी होणारच आहात,
खा कुणाचंही मटण, दाबा मशालीचं बटन.
पण आपल्याला अडथळे आणण्याचं काम जर हे करत असतील तर मग मात्र ही गद्दारी तुमच्याशी होते. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत, माझ्यासमोर पण आहेच प्रश्न, सगळीकडेच आहेत. हे आहे ना माझ्यासमोर, डिंबे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार, हवंय की नको? बरोबर आहे. दुसरं साखळी योजना तुम्हाला करून हवी की नको? मग आपली जर का मतं फुटली आणि
खा कुणाचंही मटण, दाबा मशालीचं बटन.
50 खोकी घेऊन पालथं पडला असता की तिकडे म्हणावं. आम्हाला कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. त्या सत्तेवर लात मारून, त्या 50 खोक्यावर लात मारून आम्ही त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबाबरोबर इमानदारीनं आहेत हे त्यांना आता काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे का? हाय का काय? आता बांधवानो, जबाबदारी तुमची आहे. आपल्याकडं फक्त आता मागच्या वेळेस अतिवृष्टी होती, आता पैशाची काय होणार आहे? ढगफुटी. ढगफुटी माहिती आहे का तुम्हाला? आता होणार आहे. चालू का? चालू आहे, चालू आहे म्हणायले काय काय.
चालू आहे, चालू आहे.
मला तर असं कळालंय त्या गाडीत बसून बरीचशी आलेली दिसायली ती.
खा कुणाचंही.